राज्यात कायदा सुव्यवस्थेची लक्तरे पार वेशीवर टांगली. आदित्य ठाकरेंनी गुन्ह्यांची थेट कुंडलीच मांडली. सत्ताधारी शिंदे फडणवीस सरकारमधील भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी थेट पोलीस स्टेशनमध्येच पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये गोळीबार केल्याने राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचे पुरते धिंडवणे निघालेले आहे. राज्यात एकामागोमाग एक सुरू असलेल्या घटनांना महाराष्ट्रात पोलीस खरंच आहेत का असं विचारण्याची वेळ आली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी राज्यातील गंभीर गुन्ह्यांची कुंडलीच मांडत शिंदे फडणवीस सरकारवर सडकून टीका केली. महाराष्ट्र भाजप पुरस्कृत खोके सरकारने घेतल्याने आत्ताच्या कायदे आणि सुव्यवस्थेची ही एक झलक म्हणत त्यांनी गंभीर गुन्ह्यांकडे लक्ष वेधले. त्यांनी ट्विट करून प्रतिक्रिया दिलेली आहे. गेल्या 2 वर्षात बनावट व्हॉट्सअॅप संदेशांवरून अनेक दंगली उसळलेल्या आहेत. गुंड व्यवसायांना धमकावत आहेत. अत्यंत अक्षम आणि निर्लज्ज बेकायदेशीर सीएमच्या अधिपत्याखाली ही महाराष्ट्राची सद्यस्थिती आहे. ही गोष्ट दुर्दैवी आहे. या गुन्हेगारांच्या राजवटीत नागरिकांना सुरक्षित कसे वाटेल अशी विचारणा केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.